श्री बसवेश्वर जन्मोत्सव बहुउद्देशीय मंडळ अर्थात बी जे एम एस ग्रुपच्या वतीनं पूरग्रस्त भागातील नागरिकांना माजी नगरसेवक किरण देशमुख यांच्या हस्ते ब्लँकेट वाटपाचा शुभारंभ करण्यात आला.
अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रासह सोलापूर जिल्ह्यातील लाखो हेक्टर शेती पाण्याखाली गेल्यामुळं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय. अशा नैसर्गिक संकटानं हवालदिल झालेल्या आणि सर्वाधिक पुराचा फटका बसलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी हत्तूर येथील चंद्रळा आणि कुलकर्णी तांडा तसंच उत्तर सोलापूर तालुक्यातील पाथरी बेलाटी या पूरग्रस्त भागातील नागरिकांना दोनशे ब्लँकेटचं वाटप करण्यात आलं. प्रारंभी शेळगी महात्मा बसवेश्वर चौकात महात्मा बसवेश्वर मूर्तीचं पूजन करून महापुराचं संकट निवळण्यासाठी साकडं घालण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक किरण देशमुख यांनी मंडळाच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. याप्रसंगी मंडळाचे उत्सव समितीचे अध्यक्ष युवराज यलशेट्टी, मारुती बगले, अप्पाराव धोप्पाधुळे, विजयकुमार बिराजदार, गंगाधर झुरळे, शीतल बिराजदार, शिवयोगी पाटील, सिद्धाराम नागशेट्टी, कल्याणी यलशेट्टी, शंकर मुंजे, अप्पाराव पुराणिक, दिलीप जावळे उपस्थित होते. तर प्रत्यक्ष पूरग्रस्त गावात गुडघाभर पाण्यात जाऊन ब्लँकेट वाटण्यासाठी कल्याणी बिराजदार, परमेश्वर माळगे, शिवराज धप्पाधुळे, सागर बिराजदार, भीमाशंकर झुरळे, महादेव यलशेट्टी, गौरीशंकर बाळशेट्टी, अनिल मठपती, सिद्धाराम लोहार, श्रीशैल कुताटे, पिनू करपे, गणेश तालिकोटी, शंकर बगले यांनी परिश्रम घेऊन सहकार्य केलं.